नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 6 फेब्रुवारी आहे, वार आहे शुक्रवार आणि आजचा हा पवित्र दिवस औदुंबर पंचमी म्हणून ओळखला जातो. कारण माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर पुन्हा एकदा नृसिंहवाडीतील पुजाऱ्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं आणि सलग 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आणि याच पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले आणि म्हणूनच नृसिंहवाडी येथे गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा महोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या काळामध्ये श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा केली जाते. रात्रभर विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन यांची सेवा चालते आणि पहाटे महिलांचा विशेष पालखी सोहळा निघतो. त्यानंतर दत्त गोपाळकाला संपन्न होतो आणि हा संपूर्ण जागरणाचा महोत्सव समाप्त होतो. दत्त संप्रदायात औदुंबर पंचमी या दिवसाला खूपच विशेष धार्मिक महत्त्व आहे, कारण औदुंबर म्हणजेच उमराचं झाड, जे भगवान दत्तात्रयांचं विश्रामस्थान मानलं जातं आणि म्हणूनच हा दिवस आपल्या दत्तगुरूंना समर्पित आहे. दत्तगुरू म्हणजेच स्वामी समर्थ महाराज आणि त्यामुळे या दिवशी स्वामींची विशेष सेवा, पूजा आणि उपासना केली जाते. औदुंबर पंचमी हा दिवस धार्मिक दृष्टीने अत्यंत फलदायी मानला जात असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि साध्या पण श्रद्धेने केलेल्या सेवा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो खास आज शुक्रवार आणि औदुंबर पंचमीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी केला तर त्याचा परिणाम खूप लवकर दिसून येतो असं मानलं जातं. या दिवशी जर योग्य ठिकाणी श्रद्धेने एक दिवा लावला तर घरामध्ये सर्व बाजूनी धन, पैसा आणि समृद्धी येऊ लागते. जुने अडथळे दूर होतात, दारिद्र्य नष्ट होते आणि घरातील आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात. तर हा दिवा नेमका कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि तो कशा पद्धतीने लावला पाहिजे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला खास आज औदुंबर पंचमीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय करताना वेळेचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत शक्य तितक्या वेळेत हा दिवा लावण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा, कारण ही वेळ अशी असती जिला आपण दिवे लावण्याची वेळ म्हणतो. तिन्ही सांजेची वेळ असते आणि असं मानलं जातं की याच वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो. या काळात सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेली असते आणि म्हणूनच या वेळेत केलेली छोटीशी सेवा सुद्धा खूप मोठा परिणाम देते. त्यामुळे तुम्हाला हा दिवा नक्की संध्याकाळी याच वेळेमध्ये लावायचा आहे. तर पहा, दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच जास्त धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. इतकं की दिव्याशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण मानली जात नाही. आपण देवांची पूजा करत असो किंवा एखादी सेवा करत असतो तर तेव्हा ती दिव्याशिवाय अपूर्णच मानली जाते. जेव्हा आपण देवासमोर श्रद्धेने दिवा प्रज्वलित करतो आणि हा दिवा लावून एखादी सेवा करतो तेव्हा आपण केलेली ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. दिवा आपल्या सेवेचा साक्षीदार असतो आणि म्हणूनच दिव्याला त्याग, ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. आपण दिव्याच्या संबंधित जेव्हा काही उपाय करतो तेव्हा जसा दिव्याचा तेजस्वी प्रकाश अंधार दूर करतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यात सुद्धा येऊ लागतो. म्हणजेच आपल्या आयुष्यात चालू असलेल्या अडचणी, समस्या, नकारात्मक गोष्टी हळूहळू दूर होऊ लागतात. औदुंबर पंचमीच्या या पावन तिथीला ज्या घरामध्ये श्रद्धेने हा एक दिवा लावला जातो त्या घरातील संकटे, अडथळे आणि अडचणी दूर होतात. तसेच पैशाच्या संबंधित जे काही प्रश्न असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होऊ लागतात असं मानलं जातं. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे प्रत्येकाने आज संध्याकाळी औदुंबर पंचमीच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. भलेही तुम्ही आज दिवसभर उपवास करता तुम्हाला आला नसेल किंवा कोणतीही मोठी पूजा अथवा सेवा करणं शक्य झालं नसेल तरी सुद्धा ही एक छोटीशी पण मनापासून केलेली सेवा तुम्ही नक्की करा. आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या आयुष्यावर असणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण गुरु आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, जीवनामध्ये दिशा देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. आणि म्हणूनच हा उपाय आज नक्की करा आणि गुरुकृपेचा अनुभव घ्या. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायचा आहे. 2 कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायचे आहेत. शुक्रवार आहे, शुक्रवार ही औदुंबर पंचमी आलेली आहे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित असणारा देखील दिवस आहे, म्हणून तुळशीजवळ सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा. त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे.
मातीची पणती नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा सुद्धा घेऊ शकता, पण शक्य असेल तर मातीचीच पणती तुम्ही घ्यायची आहे. आता त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही तूप घातलं तरीही चालेल आणि तूपही नसेल तर जे तेल तुम्ही तुमच्या घरात आहे ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे. वात घेताना त्या वातीला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ती तुम्हाला लाल पिवळ्या रंगाची करायची आहे. थोडक्यात काय तर पांढरी वात तुम्हाला लावायची नाही, लाल पिवळ्या रंगाची वात तुम्हाला लावायची आहे. आणि जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल तर त्याची वात सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला जायचा आहे औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबर वृक्षाला उमराचं झाड असंही म्हणतात. औदुंबर पंचमी, औदुंबर म्हणजे उमराचं झाड आणि या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि म्हणून हा दिवा आपल्याला या औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. आता दिवा हा लावताना डायरेक्टली जमिनीवरती ठेवायचा नाही, तर त्या दिव्याखाली तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. जर चणा डाळ तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्यावरती हा दिवा ठेवला तरी सुद्धा चालेल. फक्त हा दिवा डायरेक्टली जमिनीवरती ठेवायचा नाही, तर आपण जी काही सेवा करतो, जो काही उपाय केला आहे तर तो धरणी मातेला समर्पित होतो आणि त्या उपायाचं कोणतंच फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच दिव्याखाली आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. तसेच या वृक्षाला तुम्हाला दूध आणि पाणी जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. पिवळे वस्त्र तुमच्याकडे असेल तर पिवळे वस्त्र सुद्धा तुम्हाला वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम त्रा दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि काही वेळ तिथेच तुम्हाला 5 मिनिटं शांत राहून दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे मानसिक शांती आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. त्यासोबतच या उपायाने दत्तकृपाही आपल्याला नक्कीच मिळते, कारण या औदुंबर वृक्षाला साक्षात कल्पवृक्ष मानलं जातं आणि औदुंबर पंचमी हा दिवस पवित्र वृक्षाची उपासना करून गुरुचरणाशी एकरूप होण्याचा दिवस आहे आणि म्हणून आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा तुमच्या घरीच औदुंबर वृक्ष म्हणजे उमराचं झाड असेल तर तिथेच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि जर तुमच्या घरी औदुंबराचा वृक्ष नसेल तर पहा, जिथे तुमच्या घराजवळ एखादं दत्ताचं मंदिर आहे किंवा स्वामींचं केंद्र असेल तर तिथे सुद्धा औदुंबर वृक्ष असतं आणि तिथे जाऊन तुम्ही हा दिवा लावू शकता. तेही तुम्हाला करणं शक्य नसेल तर मग हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये दत्तांची मूर्ती जी आहे किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे.
शास्त्रानुसार औदुंबर वृक्षाच्या मुळाशी भगवान विष्णू, मध्यभागी ब्रह्मा आणि अग्रभागी शिव राहतात आणि म्हणूनच औदुंबर पंचमीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळू लागतं. त्याचबरोबर आज औदुंबर पंचमीच्या पवित्र दिवशी गुरुचरित्राचं वाचन करणं देखील खूप शुभ मानलं जातं. संपूर्ण ग्रंथाचं वाचन करणं शक्य नसेल तर किमान गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा नक्की वाचा. तसेच शक्य असल्यास आज औदुंबर वृक्षाचे म्हणजे उंबराचे नवीन रोप जे आहे तर ते घरी नक्की लावा. त्यामुळे दत्तकृपा ही सदैव आपल्या कुटुंबावरती राहत असते आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. त्याचप्रमाणे आज श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.